ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
भारताला सेमी कंडक्टर क्षेत्रात प्रस्थापित करण्यासाठी देशातील पहिला सेमी कंडक्टर प्रकल्प महाराष्ट्रात सुरू. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज.
पूर्वी आपण असं म्हणायचो की बायोलॉजिकल ह्युमन सोडून सगळीकडे चिप वापरली जाईल. आता ते आपल्याला लक्षात आलं की बायोलॉजिकल ह्युमनलाही ही चिप कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या आजारात लागणार आहे. भविष्यातला जो काही देश आपण घडवतो आहोत त्याच्याकरता अत्यंत महत्वाची आहे. भविष्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि अगदी सोशल सेक्टर असेल, या प्रत्येक गोष्टीत सेमी कंडक्टर शिवाय ते राहणं शक्य नाही आहे आणि त्याची सुरुवात आपल्या देशात होते ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.